नमस्ते बालमित्रांनो, पु.ना. बारडकर यांची हत्तीदादा ही कविता आपण आता ऐकणार आहोत. हत्तीदादा हत्तीदादा तुझी किती मोठी मान, हत्तीदादा हत्तीदादा तुझी किती मोठी मान, दिले तुला देवांनी सुपा एवढे कान. हत्तीदादा हत्तीदादा किती मोठे तुझे तोंड, हत्तीदादा हत्तीदादा किती मोठे तुझे तोंड, मुसळाहुनी मोठी आहे तुझी सोंड. हत्तीदादा हत्तीदादा किती सपाट तुझी पाठ, हत्तीदादा हत्तीदादा किती सपाट तुझी पाठ, टाकता येते गादीवर होतो मोठा भारी कॉट. हत्तीदादा हत्तीदादा सोंडेमध्ये किती शक्ती, हत्तीदादा हत्तीदादा सोंडेमध्ये किती शक्ती, गेले वाटे तुझ्या कोणी फेकतो त्याला सरळवरती. हत्तीदादा हत्तीदादा तुझी किती मोठी मान, दिले तुला देवांनी सुपा एवढे कान, दिले तुला देवांनी सुपा एवढे कान.